व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेले रुग्णांचे काळजीपूर्वक विचारपूस व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करताना माननीय जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर श्री संजीव ठाकूर सरांकडून प्रत्येक रुग्णांचे काळजीपूर्वक विचारपूस करीत असताना आपण सत्य बघावे. रुग्णांना गोळ्या औषधेपासून त्यांच्या जेवणाच्या, त्यांना पोषक आहार, दूध, फळ, अंडी, जेवणामध्ये कुठले पदार्थ दिले जात याचे सुद्धा विचारपूस करीत असताना रुग्णांचे प्रत्येक गोष्टीचे विचारपूस, वेळेवर गोळ्या औषधं व्यवस्थित मिळते का आणि कुठले अडचण आहे का, असे सर्व प्रकारचे रुग्णांचे विचारपूस माननीय जनरल सर्जन अधिष्ठाता डॉक्टर श्री संजीव ठाकूर सरांकडून रुग्णांचे काळजीपूर्वक विचारपूस करताना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्वांनी बघावे, तरच तुम्हाला समजेल आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काळजीपूर्वक रुग्णांचे विचारपूस करणारे सुद्धा डॉक्टर आहेत. यामुळे रुग्ण बरा होऊन घरी जातात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून प्रत्येक रुग्णांची विचारपूस केले तर बरं होईल. रुग्णांना आधार व धैर्य व हिंमत आणि डॉक्टरांचे असे विचारपूस केल्यामुळे रुग्ण लवकर बरे होतात. खूप मोठा आधार आणि हिंमत आणि धैर्य असल्यासारखं रुग्णांना वाटते. यामुळे असे प्रकार विचारपूस करणे म्हणजे विशेष महत्त्वाचे. रुग्ण कसे बरं होतात? पहिली गोष्ट रुग्णाचे व्यवस्थित इलाज करणे, दुसऱ्या गोष्ट रुग्णांचे काळजीपूर्वक विचारपूस करणे, यामुळे बरे होऊन घरी जाण्यासाठी तयार. तिसरा गोष्ट रुग्णांना घरी जाताना वेळेवर गोळी घेणे, औषधे घेणे, वेळेवर जेवण करणे अशी एक गोष्ट सांगण्याचा काम डॉक्टरांनी केले तर रुग्णांना आणखी हिंमत आणि धैर्य बरे होण्यासाठी एवढे पुष्कळ आहे असे तरी प्रत्येक रुग्णांना वाटत असते. एक सलामी या जनरल सर्जन अधिष्ठाता डॉक्टर श्री संजीव ठाकूर सरांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
चालेल, ठीक आहे, मग उद्या बोलतो परत मी सकाळी.
नाव विचारा सर.
नाव काय तुमचं? नाव नाव काय? अच्छा, बरं आहे ना सगळं? ठीक आहे, चालेल मग. हा, ओके ओके. काय म्हणला?
तुम्ही पाठीमागे आहे, कशाला जायचं?
परमेश्वर आहे मागे. हा, चालेल, ठीक आहे मग. ओके ओके, चालेल, ठीक आहे मग. हा, ओके.
कोण म्हणलं? खुश आहेत सगळे.
डाएट कसं आहे विचारा सर.
जेवण कसं आहे? हा, जेवण कसं आहे?
नाही, हे आपला स्टाफ आहे.
स्टाफ आहे.
जे- बरं मिळतं ना जेवण? अंडी दूध मिळतं का तुम्हाला? फळं? ठीक आहे, चालेल, ठीक आहे मग. हा, ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके, ठीक आहे.
अजून काय पाहिजे?
Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.